रिक्षा तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी दररोज पन्नास रुपये दंडास स्थगिती द्यावी, यासह विविध मागण्यांसाठी सोमवारी इचलकरंजीतील रिक्षाचालक संघटनांच्या वतीने रिक्षा वाहतूक बंद ठेवून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. रिक्षा हे सार्वजनिक परिवहन असून त्याचे नियमन नियंत्रण शासन प्रशासनामार्फत चालते. रिक्षा चालकांना तंदुरुस्ती प्रमाणपत्रही घ्यावे लागते, परंतु त्यासाठी विलंब झाल्यास दररोज पन्नास रुपये दंड आकारला जात आहे. यापूर्वी तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी माफक फी भरून अन्य प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र मिळत होते. परंतु केंद्र सरकारने अधिसूचना जारी करत तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी विलंब केल्यास दररोज पन्नास रुपये दंड लागू केला आहे. या विरोधातील याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्याने सतरा मेपासून वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्रासाठी दररोज पन्नास रुपये दंड लागू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी मुदत मिळावी, मुदतीनंतर विलंबासाठी योग्य रक्कम आकारावी, दररोज पन्नास रुपये असलेला दंड रद्द करावा आदी मागणी रिक्षा संघटनांनी केली आहे. या मागण्यांसाठी रिक्षाचालकांनी रविवारी रात्री बारा वाजल्यापासून रिक्षा बंद ठेवून सकाळी शिवतीर्थ येथून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढत प्रांताधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन दिले. मोर्चात नंदा साळुंखे, हरिबा पाटील, रामचंद्र जाधव, मनसूर सावनूरकर, कयूम जमादार, सुनील पोवार, अनिल बमणवार, शशिकांत माने, राहुल जाधव, अमन पाथरवट, इकबाल लेंगरे, सुनील यादव, अल्लाबक्ष नदाफ, संतोष बाबर, शीतल कांबळे यांच्यासह विविध रिक्षा संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह रिक्षाचालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.